15 वर्षांपूर्वी एका मोठ्या टेक कंपनीत ट्रेनी इंजिनियर म्हणून पवन पाटील यांनी त्यांच्या करिअरची सुरुवात केली. पवन यांनी आपल्या मेहनत आणि हुशारीच्या जोरावर प्रगती साधली, तसंच विविध पदांवर कामही केलं. मात्र कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI मुळे त्यांना नुकतीच नोकरी गमवावी लागली. layoffs.fi या वेबसाईटच्या माहितीनुसार 2023 पासून मोठ्या प्रमाणात कंपन्यांनी कर्मचारी कपात करण्यास सुरुवात केली आहे. 2023 मध्ये भारतातल्या टेक कंपन्यांनी सुमारे 27,000 कर्मचारी कमी केले, तर 2024 मध्ये सॉफ्टवेअर क्षेत्रातील 3,000 कर्मचाऱ्यांवर नोकरी गमावण्याची नामुष्की ओढवली. नुकतंच इन्फोसिस या कंपनीने 300हून अधिक फ्रेशर्सना नोकरीवरून कमी केले. त्याचीही सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या अगोदर बायजूसह अनेक क्षेत्रातील कंपन्यांनी कर्मचारी कपात केली. कोरोनानंतर अनेक जणांची नोकरी गेली आहे किंवा पगार कमी झालेला आहे. त्याची असंख्य उदाहरणं आपल्या आजूबाजूला आहेत. आपले नातेवाईक, मित्रमैत्रीण, ऑफिसमधील सहकारी किंवा तुमच्या स्वतःवरही देखील ही वेळ आलेली असेल. अशा कठीण प्रसंगाला कसं सामोरं जायचं किंवा अशा परिस्थितीचा सामना कसा करायचा हे पाहूयात. नोकरीला लागल्यानंतर इमर्जन्सी फंड म्हणजेच आपत्कालीन निधीचं नियोजन करायला हवं. या फंडातील रक्कम अडचणीच्या वेळेस म्हणजेच मेडिकल इमर्जन्सी किंवा नोकरी गेल्यास उपयोगी पडू शकते. उदाहरणार्थ, तुमच्या महिन्याचा खर्च हा 55,000 रुपये असल्यास इमर्जन्सी फंडामध्ये किमान 6 महिन्याची रक्कम म्हणजेच 3,30,000 रुपये जमा असायला हवे. इमर्जन्सी फंड हा बचत खातं, मुदत ठेवी म्हणजेच FD, liquidity fund किंवा डेट म्युच्युअल फंडामध्ये तुम्ही गुंतवू शकता. शेअर किंवा इक्विटी म्युच्युअल फंडामध्ये जोखीम असल्याने इमर्जन्सी फंडासाठी यात गुंतवणूक करू नका. नोकरी जाणं ही सामान्य बाब नाही. अशा वेळी काही मोठे आणि कठोर निर्णय घ्यावे लागतात. खर्च कमी करणं ही त्यापैकी एक महत्त्वाची बाब आहे. नोकरी गेल्यानंतर खर्चाचं नियोजन कसं करावं हे पाहूयात. सुरुवातीला भाडं, वीज बिल, किराणा सामान यासारख्या अत्यावश्यक खर्चाची यादी तयार करा. त्यानंतर अनावश्यक खर्चाची यादी तयार करा. हॉटेलमध्ये खाणं, सुट्टीच्या दिवशी फिरायला जाणं, ऑनलाईन शॉपिंग, OTT subscription यासारखे खर्च कमी करता येतात. त्यामुळे नोकरी गेल्यानंतर अनावश्यक खर्च बंद करा. अनावश्यक खर्च कमी केल्यानंतर आवश्यक गोष्टींसाठी खर्चाचं नियोजन करणं सोपं जातं. नोकरी गेल्यानंतर क्रेडिट कार्डचं संपूर्ण बिल शेवटच्या तारखेच्या आत भरून टाका. क्रेडिट कार्डची बिलं न भरल्यास दंड आणि व्याज देखील द्यावा लागतो. त्यामुळे दुष्काळात 13वा महिना अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. क्रेडिट कार्डवर 48% व्याज लावण्यात येतो. त्यामुळे क्रेडिट कार्डचं बिल भरा, तसंच नोकरी मिळेपर्यंत क्रेडिट कार्डचा वापर करणं टाळा. कर्जाचा हप्ता इमर्जन्सी फंडातील रकमेचा वापर करून 3 ते 6 महिने भरू शकता. 6 महिन्यानंतरही नोकरी मिळण्यात अडचण येत असल्यास मोरेटोरियम म्हणजेच काही महिन्यासाठी हप्ता न भरण्याबाबत बँकेशी बोलू शकता किंवा कर्जाचा कालावधीही तुम्ही बँकेशी बोलून वाढवू शकता. त्यामुळे काही महिन्यांसाठी कर्जाचा हप्ता कमी करता येऊ शकतो किंवा बंद देखील करता येतो. मात्र त्यामुळे व्याजाची रक्कम वाढते. व्याजाचं ओझं कमी करण्यासाठी नोकरी मिळाल्यानंतर प्रीपेमेंट करून व्याज कमी करू शकता. नोकरी गेल्यानंतर खर्चाचा ताळमेळ ठेवणं मुश्किल होतं. अशा वेळी गुंतवणूक सुरू ठेवावी की नाही असा प्रश्न उपस्थित होतो. नोकरी 1 ते 2 महिन्यामध्ये मिळेल असा तुम्हाला विश्वास वाटत असल्यास तसंच तुमच्याकडे पर्याप्त निधी असल्यास गुंतवणूक सुरू ठेवा, अन्यथा SIP सह इतर गुंतवणूक काही काळासाठी बंद करा. मासिक उत्पन्न बंद झाल्यानंतर इमर्जन्सी फंडाचा रक्कम गुंतवणूक करण्यासाठी करू नका.
नोकरी गेल्यानंतरही आरोग्य विम्याचा हप्ता मात्र चुकवू नका. नोकरी नसताना आजारी पडल्यास आरोग्य विमा उपयोगी पडतो. बेरोजगार असताना हॉस्पिटलचा खर्च मॅनेज करणं अवघड जातं. अन्यथा हॉस्पिटलच्या खर्चासाठी इमर्जन्सी फंडाचा वापर केल्यास अत्यावश्यक खर्चासाठी तुमच्याकडे पैसे उरणार नाही. इमर्जन्सी फंड तयार केल्यास नोकरी गेल्यानंतरही तुम्हाला योग्य प्रकारची परिस्थिती हाताळता येते. ज्यांच्याकडे इमर्जन्सी फंड नाही त्यांनी त्यांच्या गुंतवणुकीचा आढावा घेणं आवश्यक आहे. एखाद्या वेळी तुमच्याकडे मनी बॅग किंवा एन्डाउमेंट सारखी विमा पॉलिसी अथवा बँकेतील FD याचा वापर इमर्जन्सी फंडासाठी करू शकता. एखाद्या म्युच्युअल फंडातून तुम्हाला चांगला परतावा मिळत नसल्यास त्याचाही वापर इमर्जन्सी फंडासाठी करू शकता. तसंच नोकरी मिळवण्यासाठी तुमचे मित्र किंवा नातेवाईक यांची मदत घ्या. फ्रीलान्सर म्हणून काम करा. पैशांचं नियोजन लवकर होत नसल्यास शेवटी EPF किंवा PPF यासारख्या निवृत्ती योजनेमधून पैसे काढू शकता किंवा कर्जही घेऊ शकता.